अरे मी अशिक्षित अशिक्षित आहे काय आहे, तू तर रडकुंडीला आला ना, तुला तर तू तर मेटाकुटीला आलाय पा. मी अशिक्षित असून तुला एवढे एवढा खोटा ठोकलाय.
भुजबळांनी मराठा नेते आणि लोकप्रतिनिधींना सवाल केलाय की तुम्हाला ओबीसी आरक्षण असल्यास एस सी बी सी दहा टक्के किंवा ई डब्ल्यू एस दहा टक्के आणि खुल्या वर्गातील आरक्षण नको आहे का, असा प्रश्न केला.
मग नेत्याने त्याला उत्तर द्यायला पाहिजे ना. मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला जर त्यांनी प्रश्न विचारला तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांनी त्याला स्पष्ट सांगितलं पाहिजे, एसी बी सी दहा टक्के आरक्षण आम्हाला पाहिजे, पण ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे. हे उत्तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्याने द्यावं. कारण जी मागास सिद्ध जात झाली, जिला आयोगानं मागास सिद्ध केलंय, ती दहा टक्के मराठा समाजाची जात ही पन्नास टक्क्याच्या आत घ्यावं लागते, असा कायदा मागासवर्ग आयोग, केंद्रीय मागासवर्ग आयोग असं निकष त्याचे आहेत की ती जात मागास सिद्ध असायला लागते. तर मराठा हा दहा टक्के मागास सिद्ध आहे, पण जी जात मागास सिद्ध झाली तिला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. तर मग आम्हाला मराठ्यांचे नेत्यांनी त्याला प्रश्न विचारावा, एसी बी सीचं दहा टक्के आरक्षण हे मागास सिद्ध करून दिलंय, तर पन्नास टक्क्याच्या आत देण्याऐवजी वर का दिलं? पन्नास टक्क्याचं वरचं दहा टक्के आरक्षण आम्हाला नको आहे, हे स्पष्ट मराठीच्या नेत्याने सांगावं. तेच दहा टक्के आरक्षण आम्हाला एसी बी सीचं पाहिजे, पण मग ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात दे, हे उत्तर त्याला द्या.
याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सुशिक्षित लोकांनी याचं उत्तर द्यावं, अशिक्षित लोकांकडून अपेक्षा नाही, तर थेट आरोप तुमच्यावर केला.
अरे मी अशिक्षित अशिक्षित आहे काय आहे, तू तर रडकुंडीला आला ना, तुला तर तू तर मेटाकुटीला आलाय पा. मी अशिक्षित असून
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तुला एवढे एवढा खोटा ठोकलाय, तर आमचे सुशिक्षित बोलायला लागले तू काय होईल याचा विचार कर मग. आणि त्याला चांगला माहिती मी सुशिक्षित आहे का अशिक्षित आहे, त्याला चांगला माहिती. चांगलं म्हणजे तो पण हुशार आहे, त्याला चांगला माहिती. पोरग हाय पण किती डोकेबाज आहे हे त्यालाही चांगला माहिती. परंतु आता सुशिक्षितालाच उत्तर मागितले तर आमदार, खासदार, मंत्री, नेते मराठीचे जे जे कोणाला त्यांनी उत्तर मागितलं असेल त्यांनी स्पष्ट उत्तर द्यावं. दहा टक्के एसी बी सी आरक्षण आम्हाला पाहिजे, पण पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे, हे उत्तर त्याला सगळ्यांनी द्यावं. कारण आपण दहा टक्के मागास सिद्ध झालेले, मागास सिद्ध झालेली जात म्हणजे एसी बी सी आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या आत घ्यावं लागतं. पण त्यांनी मराठ्याला धोका दिला आणि ते पन्नास टक्क्याच्या वर घेतलं. पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं एसी बीचं दहा टक्के आरक्षण टिकणार नाहीये आणि ते गेलं की पोरांना पुन्हा त्यांचे इतके हाल होणार आहेत की ते नोकऱ्यातून बाहेर पडणार, शिक्षणातून बाहेर पडणार आहेत. म्हणून त्याला हे सरळ सरळ उत्तर देऊन टाका, मराठ्यांची जात दहा टक्के मागास सिद्ध झाली, ती एसी बी सीचं आरक्षण आम्हाला दहा टक्के पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे.
ते आम्ही घ्यायला तयार आहेत. पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं एसी बी सीचं दहा टक्के आरक्षण आम्हाला नको, स्पष्ट सांगा.
प्रकाश आंबेडकर म्हणतात की तुमच्याकडे अजेंडा नाहीये, तुम्ही प्रस्थापित मराठ्यासाठी काम करीत आहात, गरीब मराठ्यासाठी नाही.
ते सगळं गरिबांना माहिती आहे माझ्या, मी कोणासाठी करतोय काय करतोय. परंतु छत्रपतींचे वंशज असोत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज असो, यांचा मी आदर करतो आणि कायम करत राहील. फक्त एकच अपेक्षा आहे आंबेडकर साहेबांकडून की तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत, किमान तुमच्या तोंडून तरी एका जातीकडून ओढलं गेलं आणि दुसऱ्या जातीच्या विरोधात काम केलं गेलं असा संदेश जायला नको. तुम्ही सगळ्या जातींना सारखं धरलं पाहिजे, कारण तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत, एवढीच आमच्याकडून अपेक्षा आहे. बाकी मी काय बोलत नाही.
सरसकट आरक्षण अशक्य आहे, हा जी आर कोर्टात टिकणार नाही, असे प्रवीण गायकवाड म्हणाले.
हे चला पुढं.